तुम्ही निवृत्तीचं प्लॅनिंग करत असाल आणि निवृत्तीनंतर तुम्हाला आर्थिक बाबतीत इतर कोणावरही अवलंबून न राहता जगायचे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. निवृत्तीनंतर एक स्वाभिमानी आयुष्य जगण्यासाठी तुम्ही आत्तापासूनच गुंतवणूक सुरू केल्यास तुम्हाला अधिक फायदा मिळू शकतो. सध्या मार्केटमध्ये असलेल्या अनेक योजना तुमच्यासाठी फायद्याच्या ठरू शकतात. पोस्ट ऑफिसकडून देखील अशी एक निवृत्ती योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेमध्ये तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीवर निवृत्तीनंतर सुरक्षित आणि खात्रीशीर परतावा मिळतो. ही योजना विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. ज्येष्ठ नागरिक बचत योजना असे या योजनेचे नाव आहे. केंद्र सरकारद्वारे ही योजना चालवली जाते, त्यामुळे तुम्हाला यातून खात्रीशीर परतावा मिळू शकतो. या योजनेत एकत्र पैसे जमा करून गुंतवणूकदार मोठा परतावा मिळवू शकतात. हा परतावा बँक FDपेक्षा अधिक आहे. या बचत योजनेत गुंतवलेल्या रकमेवर तुम्हाला 8.2% व्याज मिळते आणि हे व्याजदर दर तिमाहीत बदलत असतात. काय आहे योजना? केंद्र सरकारद्वारे सुरू करण्यात आलेली ज्येष्ठ नागरिक बचत योजना ही 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या भारतीय नागरिकांसाठी तयार करण्यात आली आहे. सेवानिवृत्तीनंतर ज्येष्ठ नागरिकांना नियमित उत्पन्न मिळवून देणे हा या योजनेचा उद्देश आहे. या योजनेत खाते उघडण्याच्या तारखेपासून 5 वर्षांनी तुमच्या ठेवीची रक्कम परिपक्व होते, परंतु हा कालावधी आणखी 3 वर्षांसाठी एकदा वाढविला जाऊ शकतो. ही योजना सार्वजनिक, खाजगी क्षेत्रातील बँका आणि पोस्ट ऑफिसद्वारे उपलब्ध आहे. सरकारद्वारे चालवली जात असल्याने यावर मिळणारा परतावा खात्रीशीर आहे. या योजनेत ज्येष्ठ नागरिक केवळ 5 लाख रुपये एकत्र जमा करून व्याजातून प्रत्येक तिमाहीत 10,250 रुपये कमावू शकतात. तुम्हाला 5 वर्षात फक्त व्याजातून 2 लाख रुपये मिळतात. काय आहे पात्रता आणि अटी? 60 वर्षांपेक्षा जास्त वयाचे लोक या योजनेचा लाभ घेऊ शकतात. 55 ते 60 वयोगटातील सेवानिवृत्त ज्यांनी स्वैच्छिक सेवानिवृत्ती योजना VRS निवडली आहे ते देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतात. किमान 60 वर्षे वय असलेले निवृत्त संरक्षण कर्मचारी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. निवृत्तीचे लाभ मिळवल्यानंतर 1 महिन्याच्या आत या योजनेत गुंतवणूक करणे आवश्यक आहे. किती रक्कम जमा केली जाऊ शकते? पात्र गुंतवणूकदार ज्येष्ठ नागरिक बचत योजनेमध्ये एकरकमी रक्कम जमा करू शकतात. या योजनेत तुम्ही किमान ठेव रक्कम 1000 रुपयांपासून ते जास्तीत जास्त 15 लाख रुपयांपर्यंत गुंतवणूक करू शकता. ही रक्कम SCSS खात्यात रोख स्वरूपात जमा केले जाऊ शकतात, परंतु केवळ 1 लाख रुपयांपर्यंत रोख रक्कम जमा करण्याची परवानगी आहे. यापेक्षा जास्त रक्कम जमा करण्यासाठी चेक किंवा डिमांड ड्राफ्ट वापरणे अनिवार्य आहे. कसे मिळते व्याज?
एकत्र जमा 5 लाख रुपये जमा केल्यास ठेव कालावधी 5 वर्षे, व्याजदर 8.2%, रक्कम 7,05,000 रुपये, एकूण व्याज 2,05,000 रुपये, त्रैमासिक उत्पन्न 10,250 रुपये. काय आहे योजनेचे फायदे? ही योजना भारत सरकार चालवली जात असल्याने गुंतवणुकीसाठी विश्वासार्ह आणि सुरक्षित पर्याय समजला जातो. आयकर कायदा कलम 80C अंतर्गत गुंतवणूकदारांना दरवर्षी 1.5 लाख रुपयांपर्यंत कर सवलत मिळते. या पोस्ट ऑफिस योजनेचे खाते देशातील कोणत्याही केंद्रात हस्तांतरित केले जाऊ शकते. या योजनेअंतर्गत तुमच्या गुंतवणुकीवर दर 3 महिन्यांनी व्याज दिले जाते. ज्येष्ठ नागरिक बचत योजनेसाठी खाते कसे उघडावे? तुम्ही देशातील कोणत्याही पोस्ट ऑफिस, सरकारी किंवा खाजगी बँकेत खाते उघडू शकता. यासाठी तुम्हाला या योजनेसंदर्भातील एक फॉर्म भरावा लागेल. फॉर्मसोबत 2 पासपोर्ट आकाराचे फोटो, ओळखपत्र आणि इतर आवश्यक कागदपत्रांच्या प्रती जमा कराव्या लागतील. बँक खाते उघडल्यास जमा केलेल्या रकमेवर मिळणारे व्याज थेट बँक खात्यात जमा होते. तर मित्रांनो, गरजू व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.